नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जिनेंद्र. आज आपण सगळ्यांचा आवडतीचा लाडका असा विषय तो म्हणजे पैसा. आज आपण त्या पैशाविषयी काही उपयुक्त माहिती जाणून घेणार आहोत व आजच्या दिवशी स्पेशल दिवशी हा उपाय आणि प्रयोग करणार आहोत आणि आपल्या कायमस्वरूपी पैशांच्या समस्या ह्या कायमस्वरूपी दूर करणार आहोत. त्याच्यामुळे आपण कुठे चुकतोय का आणि त्याच्याविषयी आपण जाणून घेऊया आणि चुकत असू तर आपण कसं छान पद्धतीने मॅनेज करू शकू ह्याकडे आपण लक्ष देऊया. पैशाशिवाय जीवन आपले अधुरेच आहे, बरोबर की नाही? आपल्याकडे पैसा येतो का आणि तो टिकतो का, ह्याला जबाबदार कोण आहे? कधी ह्याचा विचार केलाय का? सगळं तंतोतंत जुळून सुद्धा पैसे टिकतच नाही. तुम्ही घरात नेहमी निगेटिव्ह बोलताय का? घरामध्ये नेहमी उदास असता का? घरामध्ये सतत चिडचिड होते का? ह्या गोष्टी आपण चेक केल्या पाहिजे. आपण नेहमी गप्पा मारताना कोणी पैशांविषयी काही गोष्टी विचारल्या तर आपण काय उत्तर देतो याकडे आपण समजून घेऊया. एखाद्या मैत्रिणीने तुम्हाला विचारले पैशांच्या संदर्भामध्ये तर तुम्ही काय सांगता? काय बाई काय सांगू, पैसा माझ्याकडे काही टिकतच नाही, कसा येतो आणि कसा निघून जातो काही समजत नाही, कितीही पण सेव्हिंग करायला गेले तर तो पैसा सहजतेने उडूनच जातो, आता कुठे जातो काय जातो त्याचा काही हिशोबच लागत नाही, पण पैसा काही बाई मला पुरत नाही, पगार ह्यांचा आला की असा संपून जातो आणि पुढचा हिशोब सगळा पेंडिंगच राहतो. आता बाई पैसे संपले माझ्याकडचे, सगळं कसं बघ बरं महाग झालंय आणि पैशाचं झाडच आता मी लावते, असं आपण सहजतेने चेष्टा मस्करी करत आपण निगेटिव्ह वाक्यरचना बोलून आपल्या घरातील लक्ष्मीला आपण नाराज करतो. असं नकारात्मक बोलून आपण असं किती वेळा बोललो असेल ह्याचा आपण विचार करतोय का? तर नाही, आपण ह्या गोष्टींचा कधीच विचार केला नाहीये. पण lawofattraction प्रमाणे जर तुम्हाला पैशांना आकर्षित करायचं असेल तर आजपासून, ह्या क्षणापासून तुम्हाला ही वाक्यरचना बोलणं बंद करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सकारात्मक वाक्यरचना बोलायची आहे. मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्या बँकेत खूप चांगला बॅलन्स आहे, माझ्या बँकेत मला जेवढे हवे तेवढे पैसे पूरकतेने पुरत आहेत, जेवढ्या पैशांनी मला जी काही शॉपिंग करायची आहे ती मी आनंदाने करणार आहे आणि ते शॉपिंग करूनसुद्धा माझ्याकडे पैसे शिल्लक राहिलेले आहे. मी मनी मॅग्नेट आहे, पैसा माझ्याकडून कधीच संपणार नाही, एवढा पैसा परमेश्वराने मला दिलेला आहे आणि ह्या पैशांचा योग्य त्या प्रमाणामध्ये मी वापर करत आहे.
पैसे माझ्याकडे सहजतेने येतात आणि मी सगळं काही छान पद्धतीने मॅनेज करत आहे आणि आमचा पगारसुद्धा चांगल्या पद्धतीने टिकत आहे. अशा पद्धतीच्या असंख्य सकारात्मक वाक्यरचना आपल्याला बनवून त्याप्रमाणे रोज तुम्हाला बोलायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पैशांना आकर्षित करण्याचे आपले यूट्यूबवरती meditation आहे, ते तर तुम्ही ऐकले तर आणखीनच उत्तम, जेणेकरून पैशांना पैसा जोडला जाईल, पैसा कधी खर्च होणार नाही अशी वाक्यरचना त्यामध्ये आपण टाकलेली आहे. पैशाचा आदर करायला शिकला पाहिजे, लक्ष्मीचा आदर करायला शिकला पाहिजे. जे तुम्ही ब्रह्मांडामध्ये मागणार आहात तेच तुम्हाला ब्रह्मांड देणार आहे. जैसी करणी वैसी भरणी हे आपण ऐकलेलं आहे किंवा हेही ऐकलेलं आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे जे सुविचार आहेत हे आपल्या जीवनामध्ये आपण उतरवायला हवे आणि आपल्या जीवनातल्या समस्या सहजतेने आपणच आपण सोडवू शकतो, कारण की या प्रत्येकामध्ये एक एनर्जी असते. तुम्ही तुमच्या अंतर्मनामध्ये ही एनर्जी अनुभवायला हवी आहे. मी नाही करू शकत का? प्रत्येक व्यक्तीने ठरवल्यानंतर हवं ते घडवून आणण्याचे सामर्थ्य प्रत्येक व्यक्तीमध्ये असते. तर आपण पैसा सहजतेने आकर्षित करू नाही शकत का? खरंच पैसा कमवणे एवढे अवघड आहे का? तर नाही. आपण काही फॉर्म्युले वापरले, काही उपाय केले आणि श्रद्धा विश्वासाने ते केले तर नक्कीच त्याचा लाभ आपल्याला होऊ शकतो. म्हणूनच मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे होळी स्पेशल अनुष्ठान साधना आणि हा चेक, मॅजिक चेक आहे. हा कसा बनवायचा हे आपण आता समजून घेऊया. तुम्हाला आयुष्यात जास्त प्रमाणामध्ये धन, संपत्ती, पैसा, प्रेम, आरोग्य, यश इत्यादी मिळवण्यासाठी हा चेक आपल्याला बनवायचा आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत, कारण की परमेश्वराने, महाराजांनी आपल्याला हा चेक आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आपण जी मेहनत करत आहोत, कष्ट करत आहोत, त्याचं हे फळ आहे. कारण कुठलीही इच्छा जेव्हा आपण लिहितो तेव्हा ती इच्छा सहजतेने पूर्ण होऊ शकते. ब्रह्मांडातील ऊर्जा या अधिक प्रभावशाली प्रमाणे हा आहेत. तसेच त्या आपल्याला इच्छापूर्तीसाठी खूप मदत करत असतात. तुम्ही दिव्य शक्ती, वैश्विक शक्ती, एंजल्स, पवित्र सोल ह्याविषयी तुम्ही ऐकलेच असेल, तर हे तत्पर असतात आपल्याला मदत करण्यासाठी. त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होणार आहे. आपण जे काही मनापासून करत असतो त्या ठिकाणी एक दिव्य शक्ती काम करत असते. म्हणून कधी कधी वाईट प्रसंगामध्ये आपल्याला कोणीतरी देव माणूस म्हणजे देवदूत भेटत असतो आणि आपल्याला संकटातून बाहेर काढत असतो. ती जी शक्ती आहे त्याला दिव्य शक्ती असे आपण म्हणतो आणि ह्याचा अनुभव प्रत्येकालाच येतो. ह्याच दिव्य शक्तीचा अनुभव आपल्याला आता घ्यायचा आहे आणि ह्यापुढे आपल्याला कधीच पैसा कमी पडणार नाही याची दक्षता घ्यायची आहे आणि आनंदाने आपले जीवन सुखमय करायचे आहे. आपल्याला श्रद्धा, विश्वास ठेवूनच हे चेक लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे सेम टू सेम फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे, चित्रात दाखवल्याप्रमाणे चेक बनवायचा आहे आणि आपले जीवन परिवर्तन करायचे आहे. जीवनात आपण फार धावपळ करतो, जास्त प्रमाणामध्ये मेहनत करतो आणि त्याचं फळ कधीकधी दुसऱ्यालाच मिळतं. सगळ्यांबरोबर चांगलं वागून सुद्धा नेहमी नशिबामध्ये वाईटच काहीतरी घडतं. एक समस्या संपली नाही तर दुसरी समस्या चालू असते आणि अडचणी मात्र काही संपत नाही. त्याच दूर करण्यासाठी मी तुमच्यासाठी हा स्पेशल उपाय घेऊन आलेले आहे. तुम्ही नेहमी ह्यापुढे त्याप्रमाणे करायचंच आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ होईल. तुम्ही नेहमी ऐकले आहेत ना असे की चांगले कर्म करावे, वाईट बोलू नये. निसर्गामध्ये फार मोठी शक्ती आहे. जो मेहनत करतो, जो कष्ट करतो त्याचे कधीच वाईट होत नाही. वास्तूत नेहमी चांगले बोलावे. अशा अनेक गोष्टी आपण ऐकत असतो की सकारात्मक बोला, पॉझिटिव्ह बोला, पण आपण तेवढ्यापुरतं तेवढं ऐकतो आणि परत सोडून देतो. कोणी पैसे मागायला आले तर आपण काय म्हणतो, नाही नाही माझ्याकडचे पैसे संपलेले आहेत, माझ्याकडे पैसेच नाही आहेत. तर अशा पद्धतीने आपण वाक्यरचना बोलतो आणि तिथे नकारात्मक ऊर्जा संचित होते. अशी असंख्य उदाहरणं आहेत. तर तो भाग सोडून आपण पुढे जाऊया. हे सगळं lawofattraction प्रमाणे काम करत असतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी हवी आहे का नको हे आपणच आपलं ठरवून हे काम करायचं आहे. आपण कधी ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही, पण आता देऊया आणि आपल्यामध्ये हे नकारात्मक गोष्टी सोडून सकारात्मक गोष्टी बनवायला घेऊया. चला मग आपण हा चेक बनवायला घेऊया. चेक कसा बनवायचा हे आपण समजून घेऊया. छोटासा प्रयत्न सुद्धा माणसाला यशस्वी बनवू शकतो हे आपण अनेकदा अनुभवलेलं आहे आणि पाहिलेलं सुद्धा आहे आपल्या अवतीभोवती. पौर्णिमा सुरू झाल्यानंतर 24 तासाच्या आतमध्ये हा चेक लिहायचा असतो. लिहिण्यासाठी तुमचा चेकबुकमधला चेक एक तुम्ही घेऊ शकता. चेकबुक नको असेल तर मी फोटो दाखवल्याप्रमाणे वहीमधल्या पानांमध्ये हे चेक बनवायचं आहे आपल्या हाताने, स्वतःच्या हातानेच हे सगळं करायचं, दुसऱ्यांकडून करून घ्यायचं नाही. फक्त हिरव्या पेनाने लिहायचंय, स्केच पेन सुद्धा चालू शकतो.
चेकवर जिथे पे लिहिलेलं आहे त्या ठिकाणी तुमचे संपूर्ण नाव लिहायचं आहे. जिथे रक्कम भरायची आहे तिथे पेड इन फुल असे लिहायचे आहे. ज्यांना पैसा नको आहे पण आरोग्य हवं आहे आणि प्रेम हवं आहे तर त्या ठिकाणी तुम्ही तशी पॉझिटिव्ह अफर्मेशन लिहायची आहे. जिथे साईन करायची आहे तिथे तुम्हाला दिव्य ब्रह्मांडातील शक्तींना धन्यवाद असं लिहायचं आहे. मग आपली सही केली तरी चालणार आहे. चेकवर आपण कधी करतोय त्या दिवसाची तारीख टाकायची आहे. चेकवर पुढे लिहिलेले मनी मॅग्नेटचे डिवाइन एनर्जीचे नंबर, सिम्बॉल्स, चिन्ह, सिम्बॉल्स हे सगळे काही काम करणार आहे. ते फारच सुंदर पद्धतीने काम करतात. ह्याचा अनुभव आपण ग्रुपमध्ये लोकांनी प्रत्येकाने घेतलेला आहे. उदाहरणार्थ वॉलपेपर, डिब्बी, डाव्या हातावरती दिलेले अंक, ज्यामुळे तुमची असंख्य कामं आत्तापर्यंत स्वामी कृपेने मार्गी लागली, त्याचप्रमाणे ह्या चेकचा सुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला अनुभव येणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय काय लिहायचे आहे हे समजून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी लिहिलेलं आहे त्याच पद्धतीने ते ते अंक त्या त्या ठिकाणी लिहिले गेले पाहिजे. उदाहरणार्थ 1 9 9 6 2 1 1 4 7 2 9 1 8 आणि चित्र जे सिम्बॉल्स आहे जसं जसं चेकमध्ये दिलेलं आहे ते सेम टू सेम लिहून काढायचं आहे आणि लिहून झाल्यानंतर त्याचे आभार मानायचे आहे. आत्तापर्यंत परमेश्वराने आपल्याला असंख्य संपत्ती दिली, गेली, परत आली, हा खेळ हा चालूच असतो. पण परमेश्वराने आपल्याला कधी कुठल्या गोष्टीची कमी केलेली नाही, म्हणून आपल्याला धन्यवाद म्हणणं आवश्यक आहे. चेक हातामध्ये घ्यायचा आहे. ज्या उद्दिष्टाने, ज्या ध्येयाने आपण ह्या गोष्टी केलेल्या आहेत तर त्या डोळ्यासमोर आणायच्या आहेत. किती पैसा हवा आहे, काय काय तुम्हाला हवं आहे, कोणत्या स्वप्नपूर्तीसाठी तुम्ही हा चेक लिहित आहात, ते सगळं डोळ्यासमोर आणायचं. 2 मिनटं पूर्ण रिलॅक्स व्हायचं. हातामध्ये चेक घ्यायचा, डोळे बंद करायचे, मनापासून सर्व दिव्य शक्तींना धन्यवाद. आपल्या कुलदेवता, इष्टदेवता, वास्तुदेवता, आपले गुरु ज्यांनी तुम्हाला ह्या चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवल्या त्यांना धन्यवाद म्हणायचे आहे. स्वामी समर्थ महाराजांना धन्यवाद म्हणायचा आहे आणि अनुभव करायचा आहे की दिव्य शक्ती ह्या चेकला healing करत आहे, ऊर्जावान करत आहे आणि माझी स्वप्न ही आता लवकरच पूर्ण झालेली आहे. मी जी मेहनत करते, जी काही कष्ट करते त्याचं फळ मला लवकरात लवकर मिळणार आहे आणि माझ्याकडे भरभरून पैसा आलेला आहे. हा चेक संपूर्ण तयार झाल्यावरती त्यावरती हिना अत्तर लावायचा आहे आणि हा चेक तुम्हाला उद्या 6 ते 8:30च्या मध्येच लिहायचं आहे आणि ते झाल्यानंतर चेक बनवून झाल्यानंतर मंदिरामध्ये ठेवायचा आहे. त्याची छानशी पूजा करायची आहे, छानसा व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो आपल्या ग्रुपमध्ये पाठवायचा आहे. चेक बनवून झाल्यानंतर, पूजा करून झाल्यानंतर प्लास्टिकच्या एका बॉक्समध्ये हा चेक ठेवायचा आहे आणि दररोज नित्य नियमाने जशी आपण सेवा करतो त्याप्रमाणे ह्या चेकला अगरबत्ती धूप दाखवायचा आहे आणि सकारात्मक वाक्यरचना बोलायची आहे. पैशांना आकर्षित करण्यासाठीचे meditation दिवसभरात तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा ऐकायचं आहे. इच्छा पूर्ण झाल्यावरती हा जो चेक आहे तो वाहता पाण्यामध्ये सोडायचा आहे. इच्छा पूर्ण झाली नाही 1.25 महिन्यानंतर तर नवीन पौर्णिमेला सेम चेक असंच बनवायचा आहे, तारीख बदलायची आहे. आणि ह्या ठिकाणी काही भाग हा कर्मांचा पण असतो, पण आपण प्रयत्न करत राहायचा आहे. आज ना उद्या यश आपल्याला मिळणारच आहे हे विसरायचं नाहीये. महाराजांचे आशीर्वाद आपल्याबरोबर आहे हे लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हा सुंदरसा असा होळी स्पेशल चेक बनवायचा आहे. ह्याची साधना करायची आहे, पूजा करायची आहे आणि चेक हातात घेतल्यानंतर 11 माळ श्री स्वामी समर्थ ओम श्रीम हा जप करायचा आहे आणि आणखीन 2 जप आहे ते मी कमेंटमध्ये टाकणार आहे, ते कमेंटमध्ये तुम्ही लिहायचं आहे. त्याचप्रमाणे हे सगळं ऐकून झाल्यानंतर कमेंटमध्ये मी पैशांना सहजतेने आकर्षित केलेले आहे, ब्रह्मांडातील दिव्य शक्तींना धन्यवाद असं कमेंटमध्ये लिहायचं आहे. मी ह्या चेकला healing केलेला आहे, ऊर्जावान केलेला आहे, तर ती ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आपण करणार आहोत. ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.